एकंदरीत आज आंदोलनाला किती दिवस झाले, कशा पद्धतीने या दरम्यान आंदोलनं केली गेली आणि पुढची रूपरेषा काय असणार आहे?
थांबा दोन मिनिटं आता, दोन मिनिटं
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून Shriampur जिल्हा कृती समिती व शिवप्रहार प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवस्मारकासह Shriampur जिल्हा व्हावा या मागणीकरता आंदोलन करतोय. साखळी उपोषण आंदोलनाचा आज अडोतीसवा दिवस आहे. दरम्यान आंदोलनाला तीस दिवस पूर्ण झाल्यावेळेस आम्ही शासनाने त्या ठिकाणी योग्य दखल अजून कृतिशील दखल घेतली नाही. पोकळ आश्वासनच त्या ठिकाणी चालू आहे. कृतिशील दखल घेतली नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी मुंडन आंदोलन देखील इथं केलं होतं. तरी जर आमची त्या ठिकाणी सी एम शिंदे साहेबांना त्या ठिकाणी आव्हान आहे, विनंती की आपण लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या आंदोलनाच्या चाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर आम्ही आमच्या स्वतःच्या रक्ताचं पत्र सी एम शिंदे साहेबांना पाठवू की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी त्या ठिकाणी जर आम्हाला चाळीस दिवस महाराष्ट्रात आंदोलन करावं लागत असेल तर हे दुर्दैव आहे. हिंदुत्ववादी सरकार असताना जर प्रभू श्रीरामांचा Shriampur जिल्हा आणि शिवाजी महाराजांचं स्मारक जर Shriampur शहरामध्ये नाही, सव्वा लाख लोकसंख्येच्या शहरात नाही, तर हे आमच्यासाठी देखील आणि सगळ्यांसाठीच दुर्दैव आहे.
थांबा दोन मिनिटं आता, दोन मिनिटं
पण अजून एवढं आंदोलन करून सुद्धा जर मागणी पूर्ण होत नसेल तर चाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर रक्तांनी त्या ठिकाणी शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पत्र पाठवणार आहोत आणि चाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ते पत्र त्या ठिकाणी त्यांना पोहोच होईल. चाळीस या आकड्याचा आणि शिंदे साहेबांचा त्या ठिकाणी जवळचा संबंध आहे म्हणूनच चाळीसव्या दिवशी पाठवणार आहे. आणि आंदोलनाला जर त्या ठिकाणी आचारसंहितेच्या आधी योग्य कृतिशील ठोस त्यांनी दाद दिली नाही, योग्य त्या ठिकाणी आम्हाला कृतिशील काही या दोन्ही मागण्यांसंदर्भात मिळालं नाही तर या श्रीरामपूरमध्ये आम्ही एकतर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्या ठिकाणी आम्ही या विषयासंदर्भात आवाहन करू की असं असं आपल्या मागण्या होत्या, बिगर राजकीय मागण्या होत्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि जिल्हा त्या पूर्ण झाल्या नाही म्हणून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्या ठिकाणी भूमिका घेण्याचं आव्हान आम्ही जनतेला करू. आणि ते जर नाही झालं तर सगळ्यांची चर्चा करूनच हे निर्णय होतील, एक तर विरोधात किंवा मग मतदानावर बहिष्कार त्या ठिकाणी या श्रीरामपूरमध्ये आम्ही टाकू.
थांबा दोन मिनिटं आता, दोन मिनिटं.
आणि श्रीरामपूरकरांची भावना या दोन्ही विषयांच्या संदर्भात काय तर मग ते त्यावेळेस त्या ठिकाणी सरकारला दिसून येईल.